मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आपली गँग किती मोठी आहे आणि आपलीच गँग सगळ्यात खतरनाक गँग आहे आणि त्याच्या माध्यमातून वर्चस्ववादाची लढाई सुरू होते आणि या गँगस्टरमध्ये भांडणं होतात, एकमेकांचे मुर्दे पडतात. एका गँगनं दुसऱ्या गँगच्या टोळीच्या सदस्याचा मर्डर केला की दुसऱ्या गँगनं त्याचा बदला घेण्यासाठी समोरच्या गँगच्या सदस्याचा मर्डर करायचा. आता हे फक्त मोठ्या मोठ्या शहरांमध्येच घडत नाही, तर हे लोण गावखेड्यांपर्यंत पोहोचलं आहे. इंदापूर तालुक्यातलं खोरोची हे गाव, या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या गावामध्ये जिथं आजही जायला नीट रस्ता नाही, अशा गावामध्ये दोन गँगमध्ये वर्चस्ववादाची लढाई गेल्या 10 वर्षापासून चालू आहे. आता या गँगने वर्चस्ववादासाठी रक्तरंजित प्रवास देखील सुरू केला आहे. याच वर्चस्ववादातून गेल्या काही दिवसांपूर्वी एकाचा खून देखील झाला. त्याच दिवशी सकाळी पिस्तुलातून गोळीबार करून दुसरा खून करण्याचा प्रयत्न होत होता. मात्र एकाच वेळेस एकाच गावामध्ये अशा दोन घटना घडल्या आणि सबंध पोलीस यंत्रणा हादरून गेली. आणि ज्याने खून केला तो आरोपी राजू भाळे आणि त्याच्या गँगवरती पोलिसांनी कारवाई केली. राजू भाळे सहित आता या खून प्रकरणामध्ये 15 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यातले काही आरोपी अटक आहेत. मात्र आता राजू भाळे उर्फ कावार गँगवरती आता mokoka लागणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून मिळत आहे. मात्र हे सगळं रक्तरंजित प्रकरण काय आहे आणि आता या दोन्ही गँगवरती पोलीस काय कारवाई करू शकतात याबद्दलच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय क्राईम फॅक्ट्स. इंदापूर तालुक्यातलं खोरोची नावाचं एक छोटंसं गाव. इथल्या सर्व नागरिकांचा शेती हाच प्रमुख व्यवसाय. आपल्या उपजीविकेसाठी इथले शेतकरी शेतीबरोबर काही जोडधंदा करतात. त्याच्या माध्यमातून ते कुक्कुटपालन असेल, मत्स्य व्यवसाय असेल, त्याच्याबरोबर शेळी मेंढी पालनाचा देखील मोठ्या प्रमाणे या गावामध्ये व्यवसाय केला जातो. मात्रच अलीकडच्या काळामध्ये कमी वेळेमध्ये पैसा मिळवण्यासाठी काही दोन नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणावरती केले जातात आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं मोठा धंदा केला जातो तो म्हणजे वाळूचा. नीरा नदीकाठी असलेल्या या गावामध्ये वाळू उपसण्यावरून सुरुवातीपासून काही दोन टोळ्यांमध्ये छोटी मोठी बाचाबाची सुरू झाली. साधारण 10 वर्षापूर्वी गावातल्या दोन गटामध्ये वाद तयार व्हायला सुरुवात झाली. याच वादातून, वाळू उपशाच्या वादातून पुढे जाऊन या गावामध्ये खूप मोठं गँगवार सुरू झालं. दोन्ही गँगकडे सदस्यांची मोठी संख्या. थोडी जरी कुरबुर झाली तरी दोन्ही गँगचे सदस्य एकामेकांवरती कोयते घेऊन जातात आणि आम्ही कोणाला कमी नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. आता या खोरोची सारख्या छोट्या गावांमध्ये दिवसेंदिवस या आरोपींचं बळ वाढत गेलं आणि या गँगनं फक्त खोरोची पुरतच मर्यादित नाही तर शेजारी असलेल्या माळशिरस तालुक्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील काही गुन्हे केल्याचं समोर येत आहे. आता वर्चस्ववादाची लढाई ही अत्यंत टोकाला गेली. त्यावेळेस दोन्ही टोळ्यांमध्ये फेसबुक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून एकामेकांना चॅलेंज दिले जात असल्याची दृश्य दोन्ही टोळ्यांकडून प्रसारित केली जात होती. कधी कावार गँगकडून चाकू फिरवणारा व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात येत होता, तर वेगवेगळे सिनेमातले डायलॉग हे आपल्या स्टेटसला ठेवून एकमेकांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला जातो. अशातूनच वेळोवेळी यांची कोयत्याने मारामारी झाली. त्याच वेळेस पोलिसांनी या दोन्ही गँगच्या सदस्यांना एक एक वर्षासाठी जेलमध्ये स्थानबद्ध देखील केलं होतं. मात्र बाहेर आल्याच्या नंतर सुद्धा आपल्याच गँगचं वर्चस्व राहिलं पाहिजे हा हेतू आणि हा इरादा डोक्यात ठेवून वावरणारी ही तरुण पिढी दिवसेंदिवस गुन्हेगारीकडे चांगलीच भरकटायला लागली होती आणि त्याच्यामध्येच त्यांना आकर्षण देखील वाटायला लागलं होतं. राजू भाळे उर्फ कावार, ज्यानं स्वतःला कावार म्हणजे वादळ, ज्यानं स्वतःला वादळ असं नाव दिलं, कावार असं नाव दिलं, त्यानं स्वतःची गँग दिवसेंदिवस डेव्हलप केली. गावामध्ये दोन गटामध्ये बाचाबाची झाली. तारीख होती 27 फेब्रुवारी 2025. या राजू भाळेच्या गँगनं सकाळी गावामध्ये एकावरती पिस्तुलाच्या माध्यमातून फायरिंग करून एकाचा खून करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच्यात गोळी चुकली आणि तेथील दोन्ही सदस्य एकमेकांना घाबरून तिथून पळून गेले. आता ते सदस्य पळून गेल्याच्या नंतर याच्यामध्ये दुसऱ्या समोरच्या गँगचा एक सदस्य असलेला उत्तम जाधव याला मात्र राजू भाळे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी जवळच्याच एका गावामध्ये गाठलं आणि त्याचा तिथं निर्घृण खून केला. म्हणजे काय, तर खोरोची सारख्या गावामध्ये सकाळी 307 आणि दुपारी 302, सकाळी हाफ मर्डर आणि दुपारी मर्डर अशा घटना एकाच दिवशी घडल्या. पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली. राजू भाळे आणि त्याची गँग ही समाजासाठी उपद्रव ठरत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. पोलिसांनी सर्व यंत्रणा तात्काळ कामाला लावल्या. यातील काही आरोपी तत्काळ अटक केले. मात्र या दोन्ही गँगचा ताबडतोब बिमोड करण्यासाठी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पातळीवरती या केसवरती देखरेख सुरू असल्याची माहिती मिळते. नुकतंच कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पुणे जिल्ह्यामध्ये इन्स्पेक्शन पार पडलं. याच दरम्यान पुण्याचे SP आणि ॲडिशनल SP, बारामतीचे DYSP हे सर्व अधिकारी उपस्थित होते. या सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आता कावार गँगवरती मोठी कारवाई होणार असल्याचे संकेत या सर्व अधिकाऱ्यांनी दिले. याच्यामध्ये कावार गँगमधील सर्व सदस्यांवरती mokoka लागणार असल्याची माहिती मिळते, तर दुसऱ्या गँगला देखील स्थानबद्ध करण्याची प्रक्रिया केली जाऊ शकते अशा प्रकारची माहिती आणि अशा प्रकारची चर्चा आता पोलिसांमध्ये दिसून येते. मात्र खोरोची सारख्या छोट्याशा गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बोकळणारी गुन्हेगारी थांबवण्यासाठी पोलिसांना मात्र कसोशीनं प्रयत्न करावे लागले, हे मात्र दुर्दैवाची बाब आहे. दुसरीकडं हे गँगवार थांबलं तरी सुद्धा गावखेड्यामध्ये आजही अशा प्रकारचे जे दोन गट आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू सुरू झालेली टीका ही जर योग्य वेळेस जर थांबली नाही तर पुढे जाऊन त्याची गँग तयार होते आणि एकमेकांचे खून पडले जात आहेत. आता या प्रकरणामध्ये असंच काही दिसून येत आहे. तुम्हाला देखील अशा छोट्या छोट्या गावांमध्ये गुन्हेगारी चालते का आणि त्याच्यावरती त्या गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी पोलिसांनी कोणती पावलं उचलावीत याबद्दल तुम्हाला जे काही मत व्यक्त करायचंय ते कमेंटच्या माध्यमातून करा. आणि अद्याप जर तुम्ही हे YouTube channel subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.